नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg Tadka या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला गाजराचा हलवा बनवून दाखवणार आहे. नवीन वर्ष चालू होत आहे, त्यामुळे काहीतरी गोडाचा पदार्थ बनवायचा होता, तर म्हटलं पटकन असा गाजराचा हलवा बनवूयात. तर ही एकदम सोपी पद्धत मी इथे वापरलेली आहे. फक्त 1 कप दुधात गाजर न किसता कुकरची एक शिट्टी घेऊन अगदीच 10 मिनिटात हा गाजराचा हलवा बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. गाजराचा हलवा बनवण्याकरता मी इथे 1 किलो लालसर गाजरं घेतलेली आहे. हे एकदम जाडसर नाही किंवा मग एकदम बारीकही नाही, अशी मध्यम साईजची घेतल्यात. याची साल काढून स्वच्छ पाण्याने धुवून अशा पद्धतीने कट करून घेतल्यात. तर बघा, मध्यम साईजचं गाजर असल्यामुळे यातला आतला पिवळा भाग एकदम कमी असतो. हलवा आपण आता कुकरमध्ये बनवणार आहोत. त्याकरता एक मोठ्या आकाराचा कुकर गॅसवरती ठेवून 1 चमचाभर यामध्ये तूप घातलंय. यामध्ये आता हे कट केलेले गाजर घालायचे. ही एकदम सोपी पद्धत आहे. नक्कीच तुम्ही या पद्धतीने गाजराचा हलवा बनवा. चवीला खूप छान लागतो, अजिबातही चवीला फरक पडत नाही. तर आता ही गाजरं आपल्याला या तुपावरती छान अशी 2-3 मिनिटं परतून घ्यायचे. 3 मिनिट गाजर परतून घेतल्यावर यामध्ये 1 पेला दूध घालायचं. तर गरम करून थंड केलेलं हे दूध आहे, यामध्ये साई सुद्धा आहे. तर कपाने मोजलं तर साधारण 1 कप भर एवढं दूध आहे. गाजरात भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे गाजर शिजवताना जास्त पाणी घालायची किंवा दुधाची गरज नसते. तर आता कुकरचं झाकण लावून साधारण एकच शिट्टी आपल्याला घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी फुल केली आहे. तर एक शिट्टी घेतल्यानंतर एक 5 मिनिटांनी कुकर उघडून पाहूयात. गाजर शिजायला वेळ लागत नाही, एका शिट्टीमध्ये एकदम छान असं शिजतं. तर इथे तुम्ही पाहू शकता, यामध्ये बघा मी साय वापरलेली आहे. आता यानंतर याला आपल्याला असं कुस्करून घ्यायचंय. तर माझ्याकडे हा स्मॅशर आहे, त्यानेच मी हे कुस्करून घेते. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही रवीच्या मदतीने असं घोटून घेऊ शकता, त्याने सुद्धा एकदम व्यवस्थित असं बारीक होतं. एकदम पूर्ण बारीक करायचं नाही, थोडंसं असं जाडसर ठेवायचं. यामुळे हलवा एकदम असा दाणेदार बनतो. तर आता हे गाजर एकदा आपण हलवून घेऊयात. यानंतर आता यामध्ये आवडीनुसार साखर घालायची. तर साधारण 1 वाटीभर मी यामध्ये साखर घातलेली आहे. साखर यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि लगेचच यामध्ये आता खवा घालायचा आहे. आपण यामध्ये दुधाचं प्रमाण अगदी कमी वापरलेलं आहे, त्यामुळे इथे मी पाव किलो खवा घालत आहे. जर तुम्हाला खव्याचं प्रमाण कमी घालायचं असेल तर दुधाची साय देखील यामध्ये घालू शकता, किंवा मग दुधाची साय पण नसेल तर तुम्ही दुधाचे प्रमाण वाढवू शकता. खवा आणि साखर चांगली गाजरामध्ये मिक्स करून घेतली तर हा हलवा एकदम असा पातळ झालेला आहे. यातील पाणी आटेपर्यंत आपल्याला हा पुन्हा एकदा शिजवून घ्यायचा आहे. त्यापूर्वी आपल्याला यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स आणि अर्धा चमचा तूप घालायचे.
तर मी इथे काजू, बदाम आणि पिस्ता घातलाय. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रुट्स यामध्ये वापरू शकता. यानंतर आता हा हलवा एकसारखा हलवत हलवत यामधील पाणी आपल्याला पूर्णतः आटवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता यातील पाणी पूर्ण आटलेलं आहे. यापेक्षा आपल्याला जास्त कोरडा हलवा बनवायचा नाही, कारण हा थंड झाल्यावर अजून थोडा सुका होतो. आता यामध्ये आपल्याला शेवटी विलायची पावडर घालायची. तर एक छोटा चमचा विलायची पावडर यामध्ये मी घालून घेतली आणि आता ही विलायची पावडर या हलव्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला गाजराचा हलवा तयार झालाय. हा गाजराचा हलवा खूप गरम असल्यामुळे हा थोडासा रंगाने पांढरा दिसतो, परंतु जसजसा हा थंड होत जातो तसतसा याचा रंग सुद्धा एकदम लालसर येतो. चवीला काय सांगू, हा एवढा छान झालेला होता, त्यामुळे तुम्ही नक्कीच बनवून पहा. बऱ्याच वेळा आपल्याला गोड काहीतरी खावंसं वाटतं, परंतु बनवायला एवढा वेळ पण नसतो. अशा वेळी हा अगदी 10 मिनिटात बनणारा गाजराचा हलवा तुम्ही बनवू शकता. पारंपरिक पद्धतीने गाजराच्या हलव्याची रेसिपी चॅनलवरती आधीच अपलोड केलेली आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा आणि आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.